पवार आणि एकनाथ शिंदे
याला वाद म्हणण्यापेक्षा आम्ही तीन टोळ्यातलं गँगवॉर म्हणतो. तीन गँग एकत्र येऊन महाराष्ट्राची सत्ता चालवत आहेत. हे महाराष्ट्रामध्ये तीन गँगचं सरकार असल्यामुळे ही लूट सुरू आहे. आज dharavi प्रकल्पाच्या नावाखाली या गँगचे लाडके उद्योगपती लँड ग्रॅबिंग करतात. लँड, ज्याला मी लँड ग्रॅबिंग, लँड माफियागिरी आहे.
या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ज्यात ajit pawar आणि eknath shinde.
याला वाद म्हणण्यापेक्षा आम्ही तीन टोळ्यातलं गँगवॉर म्हणतो. तीन गँग एकत्र येऊन महाराष्ट्राची सत्ता चालवत आहेत. मुंबईमध्ये आम्ही या गँग्स अंडरवर्ल्ड कसं चालवत होत्या ते आम्ही पाहिलं आणि अंडरवर्ल्ड एकत्र येऊन अनेकदा लूट करत होत्या. आज महाराष्ट्राचं सरकारसुद्धा तीन गँग चालवत आहेत आणि मग त्या गँगच्या माध्यमातून त्या गँगच्या माध्यमातून आपापल्या लोकांची दिवाळी केली जाते. आजच आपण नवीन माहिती जर घेतली असेल तर dharavi प्रकल्पासाठी या गँगनं gautam adani यांना वीस भूखंड मुंबईतले आधीच दिलेले आहेत dharavi पुनर्वसन प्रकल्पाच्या नावाखाली. आता आणखी दोन मोठे भूखंड त्यांना दिले जा जात आहेत आणि तशी आज माहिती समोर आली. त्यातला एक भूखंड हा जिथे तुम्ही उभे आहात कांजूर हा मेट्रो कडला, तो एक मोठा भूखंड त्यांना मिळतोय आणि एक मुंबई शहरातला अजून एक भूखंड, म्हणजे एकूण बावीस बहुमूल्य भूखंड dharavi प्रकल्पाच्या पुनर्वसनाच्या नावाखाली लुटले जात आहेत मुंबईचे. हे महाराष्ट्रामध्ये तीन गँगचं सरकार असल्यामुळे ही लूट सुरू आहे आणि आपापल्या माणसांना असे भूखंड वाटले जातात. पूर्वी मुंबईत अंडरवर्ल्डचं दबाव असताना लँड ग्रॅबिंग, लँड माफिया हे मोठ्या प्रमाणावरती मुंबईत निर्माण झाले. आज dharavi प्रकल्पाच्या नावाखाली या गँगचे लाडके उद्योगपती लँड ग्रॅबिंग करतात. लँड, ज्याला मी लँड ग्रॅबिंग, लँड माफियागिरी आहे, तर आणखीन दोन भूखंड त्यांच्या नावावर जात असतील तर कोणत्याही परिस्थितीमध्ये shivsena या प्रकल्पाची एकही वीट रचू देणार नाही.